नमस्कार, माझे नाव गोजिरी किशोर भुते. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सुनगाव, जिल्हा हिंगोली. या पुस्तकाचे नाव आहे तहानलेला कावळा. या पुस्तकाचे लेखक आहे सुविंदा जोशी. या पुस्तकाची किंमत आहे फक्त 35 रुपये आणि आमच्या शाळेमध्ये एक पुस्तकाचे ग्रंथालय राबवण्यात आलेले आहे. मी तिथूनच घेतलेलं आहे. हे पुस्तक वाचायला खूपच छान आहे आणि याच्यामध्ये मला हे समजले आहे की पाण्याची किंमत काय आहे. तर चला, मी तुम्हाला सांगणार आहे. एका खेडेगावात खूप मोठे झाड होते. त्या झाडावर कल्लू नावाचा एक कावळा राहत होता. तो एके दिवशी कल्लूने आपल्या काकाच्या गावाला भेट देण्याचे ठरवले. तर तो सकाळी लवकर उठून आपल्या कावळे काकाच्या गावाला जाण्यासाठी निघाला. तर वरून खूप ऊन तपत होते. तो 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 त्याच्या काकाच्या घरी गेला आणि भेट देऊन परत येत होता तेव्हा खूप ऊन तपत होते आणि तो तो खूप दूर उडत उडत आला. घराजवळ आल्याच्या नंतर त्याला खूप तहान लागली होती. तो म्हणाला, आता माझे उडणे शक्यच नाही. तर तो एक उडत उडत एका झाडापाशी बसला. तर त्याला खूप तहान लागली होती. त्याला त्या झाडापाशी एक माठ दिसला. त्याने त्या माठा दुरून थोडे दगडं जमा करून आणले. त्याने ते दगडं एका जागी गोळा केले आणि त्या माठामध्ये टाकले. त्या माठामधले पाणी थोडेसे वरी आले आणि वरी आल्याच्या नंतर त्याने पाणी पिले. ते पाणी पिऊन ते खूप खुश झाला आणि त्याला खूप आनंद झाला होता. मग त्याने थोडीशी विश्रांती घेतली झाडापाशी आणि थोडा वेळ आराम केला. खूप वेळ आराम केल्याच्या नंतर तो आपल्या घरी जाण्यासाठी निघाला. मग घरी गेल्याच्या नंतर त्याने बघितले तर आपले कावळे काका आपल्याच घरी येऊन बसलेले आहेत. त्याने बघितले तर तो म्हणाला, कावळे काका, मी तर तुमच्या घरून आत्ताच आलेलो आहोत, तुम्ही माझ्या घरी कशासाठी आले? तर ते म्हणाले, मी एरीच आलेलो आहोत. मग ते दोघं त्या कावळ्याने कल्लूने मस्त जेवण बनवले होते. त्या दोघांनी जेवण केले आणि मस्त खूप वेळ गप्पा गप्पा मारल्या आणि झोपी गेले. मग नंतर सकाळी लवकर उठून कल्लूने काकासाठी जेवण बनवले आणि काकाने जेवण केले आणि मग काका म्हणाले, चल कल्लू, आता मी येतो. मग काका त्यांच्या घरी गेले. तर मग कल्लूला खूप भूक लागली होती. कल्लूने जेवण केले आणि बाहेर फिरायला गेले. तर कल्लू फिरायला गेल्याच्या नंतर मग कल्लूला एक दोस्त मिळाला. त्याचे नाव होते काळोबा. तर तो त्याला भेटला आणि ते दोघं मग मस्त पुरं जंगल फिरून आले आणि फिरता फिरता त्यांना तहान लागली, तर तिथे पाणी भेटले नव्हते. तर मग ते कल्लूच्या घरी आले. कल्लूच्या घरी आल्यानंतर कल्लूने त्याला जेवण बनवले. दोघांनी जेवण केले आणि काळोबा म्हणाला, चला आता मी येतो. मग काळोबा गेला. कल्लू एकटाच घरी राहिला. मग कल्लूने आपल्या आपल्या घराबाहेर एक एक हे बघितलं तर चिमणीचा घोसला बघितला आणि कल्लू म्हणाला, आपल्या इथे तर नव्हता पहिले, आता कसा आला? तर मग कल्लूने त्याच्यामध्ये जाऊन बघितले, त्याच्यामध्ये एक चिमणी होती आणि तिचं एक पिल्लू होतं ते. तर कल्लू म्हणाला, तुम्ही कोण? तुझं नाव काय? चिमणी म्हणाली, माझे नाव तर आहे का, तिचे नाव होते मीनू, तिच्या मुलाचे नाव होते मिळू. ते दोघेही आपले ते ते ती तिच्या मीनू तिच्या मुलाला खूप लाड करायची. एके दिवशी मीनू आपल्या मुलासाठी जेवण आणायला गेली तर तिला वाटेत एक तिथे खूप असे धान्य होते आणि तिथे तिने पाहिलं, तिथं तिला खूप धान्य मिळालं आणि ती घेऊन आली. तिच्या मुलाला तिने खायला दिले आणि ते दोघांनी पोटभर जेवण केले. मग कल्लू म्हणाला, तुम्ही काय करत आहात? मग कल्लू तिथे आला आणि कल्लू म्हणाला, तुम्ही काय करायला? ती मीनू म्हणाली, नाही, आम्ही काय नाही करायलो. तर तो म्हणला, तुमच्या घरी जर जराशे धान्य असतील तर मला खायला द्या, मला खूप भूक लागली. चिमणी म्हणाली, माझ्या घरी काहीच नाही. तर कल्लू म्हणाला, का बरं खोटे बोलता तुम्ही? माझ्यासमोरच किती मोठे तिथून धान्य चोरी करून आणले आहेत. तर चिमणी म्हणाली, तुम्हाला कोण सांगितले? तर कल्लू म्हणाला, मीच तर माझ्या डोळ्यांनी बघितले आणि तुम्ही माझ्याच इथून जर चोरून आणले. तर मग कल्लू म्हणाला, तुम्ही खूप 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 खोटे आहात, तुम्ही इथे राहू नका. मग चिमणी तिथून सोडून कुठं दूर राहायला गेली आणि मग कल्लू खूप खुश झाला, कारण की चिमणी तिथून गेल्यावर कल्लूला खूप आनंद झाला. तर चला, मी माझी इथेच गोष्ट संपवते. धन्यवाद.